नमस्कार. महाराष्ट्रामध्ये ऑटो रिक्षांची संख्या किती आहे दोन हजार पंचवीस म पास मध्ये? तर आज आपण ह्याच विषयावरती चर्चा करणार आहोत आणि रिक्षावाल्यांचा धंदा अ, पाणी कसा चाललेला आहे आणि रिक्षा चालकांच्या खिशाला कुठेतरी कात्री बसली का, ह्याच्यावरती आज पूर्णपणे आपण आज चर्चा ठेवलेली आहे आणि आपण आज सविस्तर तुम्हाला सांगण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. आत्ता जर तुम्ही ह्या दोन हजार पंचवीसमध्ये जर बघितलं की संबंध महाराष्ट्रामध्ये लाखोंच्या संख्येने autorickshaw चालक आता महाराष्ट्रामध्ये व्यवसाय करत आहेत. मग त्याच्यामध्ये व्यवसाय करणाऱ्यांमध्ये परप्रांतीयांचा आकडा कमीत कमी पन्नास टक्क्याहून जास्त आहे आणि स्थानिकांचा जर आकडा बघायला गेला तर मुश्किलने वीस टक्के ते पंचवीस टक्के एवढा असू शकतो. मग महाराष्ट्रामध्ये परमिट जी सोडली गेली, महाराष्ट्रामध्ये जी ऑटोरिक्षांची जी संख्या वाढते, महाराष्ट्रामध्ये जे ट्रॅफिकची समस्या निर्माण होत आहे, महाराष्ट्रामध्ये जे हे परप्रांतीय autorickshaw घेऊन आपला व्यवसाय करत आहेत, महाराष्ट्रामध्ये स्थानिक लोक किती autorickshaw घेऊन धंदा करत आहेत याचा विचार करण्याची जरा गरज आहे. मित्रांनो, तुम्ही जर आजच्या तारखेला जर मुंबईमध्ये जर बघितलं तर सर्वात जास्त तुम्हाला परराज्यातील लोक ऑटोरिक्षाचा धंदा करताना दिसतील आणि आपले स्थानिक लोक तुम्हाला ऑटोरिक्षाचा धंदा करताना अजिबात दिसणार नाहीत. आणि जर बघायला जर गेलं तर मोजून तुम्हाला जर म तुम्ही जर बघायला गेलं तर तुम्हाला फार कमी प्रमाणात आपले स्थानिक लोक किंवा महाराष्ट्रातील नागरिक, महाराष्ट्रातील स्थानिक लोक फार कमी प्रमाणात दिसतील. असं का होतं आहे? ह्याच्यावरती काही कुठेतरी आळा कुठे बसणार आहे का? आणि ऑटोरिक्षाच्या ला चालकांच्या धंद्याला पूर्णपणे एवढ्या रिक्षाच्या संख्या वाढल्यामुळे रिक्षा चालकांच्या खिशाला कात्री बसते. रोजगार तर तुम्ही दिला, पण रोजगाराच्या माध्यमातून जो रिक्षा चालकांच्या खिशा खाली होत चाललेला आहे. तर तुम्हाला जर बघायला बघायला गेलं तर ऑटोरिक्षाच्या जो धंद्यामध्ये आहे, जो पहिला धंदा होत होता हजार बाराशे रुपये, नऊशे रुपये, आत्ता जर तुम्ही जर धंदा करायला जर नवीन रिक्षा घेतली तरी तुमचा सहाशे सातशे रुपये तरी धंदा होत नाही. आणि भरपूर प्रमाणात कुठे ना कुठेतरी रिक्षा चालकांच्या पोटावरती लात मारण्याचं काम शासन करतंय का, असं असं मला वाटतंय. तर तुम्ही बघा, या महाराष्ट्रामध्ये लाखोंच्या संख्येने दोन हजार पंचवीसमध्ये चोवीस ते दोन हजार पंचवीसमध्ये लाखोंच्या संख्येने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संख्या ऑटोची वाढलेली आहे. आणि लाखोंच्या संख्येने जर autorickshaw चालक जर रोडवरती रिक्षा चालवायला जर लागले तर शंभर टक्के ट्रॅफिकची समस्या निर्माण होणार आहे. आणि शासनाने बी ह्या गोष्टींवरती गांभीर्याने विचार करून ऑटोरिक्षाचे परमिट आता सोडणं बंद केलं पाहिजे अशी तर माझी माझी स्वतःची वैयक्तिक मत आहे. आणि आता ह्याच्यावरती किती लोकांची आता मतं कशी असतील सांगता येणार नाही. तर तुम्ही संबंध महाराष्ट्रामध्ये बघताय की तुम तुम्हाला पाच पाच मिनिटाला तुम्हाला autorickshaw उपलब्ध आता आहेत. आणि एवढ्या जर गाड्या जर रोडवरती असतील तर autorickshaw धंदा तुम्हाला होणार आहे का? मग विचार करण्याची गरज आहे. कुठे ना कुठेतरी शासनाला सुद्धा आपण autorickshaw परमिट एवढी सोडलेली आहेत की आत्ता सध्याच्या घडीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक गावागावांमध्ये आता autorickshaw संख्याच झालेली आहे. आणि ह्या autorickshaw संख्येमुळे ट्रॅफिकची समस्या होतच असते. कारण की जर रोडवर रोडवरती गाड्या चालवायच्या असतील तर ट्रॅफिक शंभर टक्के autorickshaw चालकांकडून होणारच. कारण की रोडवरती पहिल्यासारखा रोड मोकळा नसतो. अन्य वाहनांच्या बी संख्या वाढलेल्या आहेत, कारवाले वाढलेले आहेत, मोटरसायकलवाले वाढलेले आहेत, ई रिक्षावाले वाढलेले आहेत, इलेक्ट्रिक गाड्या वाढलेल्या आहेत. autorickshaw संख्येमध्ये तर पूर्णपणे वाढ झालेली आहे. मग शासनाने कुठे ना कुठेतरी निर्णय घेऊन हे जे परमिट आहेत आता सध्या पाच ते दहा वर्ष पंधरा वर्ष थांबवले पाहिजेत आणि रिक्षा चालकांना इथून पुढचा जो प्रवास त्यांचा चांगला सुख सोयीस्कर व्हायला पाहिजे अशी माझ्या मत आहे. तर ठीक आहे, तर आता परमिट रोजगार म्हणून सोडली, पण रिक्षा चालकाच्या धंद्याचं काय आणि त्यांच्या घरपरिवाराचं काय, हाही विचार करणं महत्त्वाचं आहे. तर आपण ह्या ठिकाणी आता थांबून घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.